आज संविधान दिन. भारतीय संविधान दिनी वसमत विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ Raju Navghare यांनी मुंबई येथील चैत्यभूमी या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे. भारतीय न्यायव्यवस्थेचा कणा असलेल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमी येथील स्मृतीस्थळास भेट देऊन वसमतचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ Raju Navghare यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे. भारत देशामध्ये 74वा भारतीय संविधान दिन गौरव सोहळा ठिकठिकाणी साजरा होत असून त्यानुसार आज वसमतचे आमदार चंद्रकांत उर्फ Raju Navghare यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चैत्यभूमी येथे जाऊन अभिवादन केले आहे. याप्रसंगी उद्योजक विजय चव्हाण, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, प्राध्यापक रमेश मानवते सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नमूभया हे उपस्थित होते.